भारतीय स्वातंत्र्याचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आज वरवटबकाल येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये संपन्न झाला. शिक्षण समितीचे सभापती संतोष इगोकार यांच्या हस्ते आज इथे ध्वजारोहण करण्यात आलं.
तव जय गाथा जनगण मंगलदायक
कार्यक्रमाला अंगणवाडी शिक्षिका, गावातील प्रतिष्ठित नागरिक, अबालवृद्धांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. अभिमानाची लेणी पोलादी मन गौरवासाठी दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
गावातील प्रतिष्ठित नागरिकांसह ग्रामपंचायतीचे सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, सर पोलीस पाटील, सरपंच, पत्रकार आणि शिक्षण समितीचे सभापती यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, sakshidarnews, वरवटबकाल.